महाराष्ट्रामध्ये दोघे बंधू म्हणजे राज ठाकरे, उद्धव ठाकरे एकत्र आल्याने विरोधी पक्षांच्या गोठामध्ये थोडीशी खळबळ माजली होती. अशाच परिस्थितीमध्ये ठाणे शहरातील टेंभी नाका येथे एक व्यंगचित्र बॅनर लावले आहे. या व्यंगचित्र बॅनरवरून या परिसरामध्ये काहीसा तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. टेंभी नाका येथील शाखा प्रमुख निखिल बुडजुडे यांच्या माध्यमातून हे बॅनर लावण्यात आले होते. या बॅनरवरती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना निव डिवचण्याचा प्रयत्न या बॅनरवरून दिसून येत असल्याचे पोलिसांनी यावेळी येथे सुरक्षा वाढवली होती. आपण जाणून घेऊया नितीन बुडजुडे यांच्याकडून या व्यंगचित्रातून आपण काय साध्य केले.
आता तुम्ही बघितलं की परवाच्या दिवशीच अ, दोन भाऊ एकत्र आले असं सगळीकडे आलं, म्हणजे आनंदच आहे की जर दोन भाऊ एकत्र येत असतील तर अ, कोणालाही आनंदच होणार की एखाद्या कुटु- कुटुंब जर एकत्र येत आहे. पण त्यामागचा एका भावाचा जो हेतू होता तो प्रामाणिकपणे दिसून आला का तो मराठी भाषेला जो अन्याय होत होता आणि त्याच्या विरोधात ते उभे राहिले होते, त्यांचा हेतू हा एकदम स्पष्टपणे दिसून आला. पण दुस आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांना जे दुसरे जे अ, भाषणकर्ते होते त्यांनी जे वक्तव्य केली ती पूर्णपणे राजकीय होती आणि ही सरकार विरोधात सरकारने माझ्यावर किती अन्याय केला किंवा अ, मला की कसं खुर्चीवरनं उतरवलं गेलं किंवा काय केलं, नुसतं राजकारण राजकारण राजकारण. आणि आता आणि त्यांच्या बोलण्यामधनं केविलवाणा प्रयत्न सरळ सरळ, म्हणजे आम्ही एक सामान्य नागरिक आहोत बघा, आमचं हेतू फक्त एवढाच आहे की मराठी भाषेवर अन्याय होऊ नये आणि अ, जे आहे ते दिसून आलं त्या दिवशी की त्यांचं म्हणणं असं दिसून आलं आम्हाला लोकांना. आम्ही टी व्हीवर बघितलं जे काय, बघा आम्ही साधे कार्यकर्ते आहोत, त्यामुळे आमच्या भावना आम्ही या बॅनरमध्ये व्यक्त केल्या की उद्धव ठाकरेंच्या साहेबांच्या म्हणण्यामधनं असं आम्हाला दिसून आलं की बाबा जे काही ते केविलवाणा प्रयत्न करत आहेत ते मुंबई महापालिकेची स्वप्न त्याला पडायला त्यांना पडायला लागली आणि जे करून त्यांना जी तिजोरी जी आहे जी माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा अजितदादा असतील, जे नागरिकांच्या सुखसुविधांसाठी, नागरिकांच्या भल्यासाठी, मुंबईकरांच्या चांगल्यासाठी जी तिजोरी उघडून जे तिजोरी कामं केली जात आहेत, जे लोकांच्या सेवेसाठी जी कामं केली जात आहेत, तर ते त्यांना बघवत नाहीये. आणि त्यांना आता असं स्वप्न पडायला लागले आहेत की जर राज ठाकरे माझ्यासोबत आले तर कदाचित माझी सत्ता येईल आणि पुन्हा माझा महापौर बसेल आणि आम्हाला पूर्ण ही तिजोरी पूर्ण पुन्हा आम्हाला आमच्या घरी नेता येईल. त्यामुळे एक आम्ही एक छोटासा संदेश देण्याचा प्रयत्न केला सामान्य नागरिकांना. बघा, खरं समोर आणण्यासाठी खूप मेहनत लागते, पण हा एक माध्यम आहे जेणेकरून आम्ही सामान्य नागरिकांना एक मेसेज देऊ शकतो की तुम्ही खरं खोटं ओळखा. एक एका बाजूला कार्यक्षम असलेले आमचे सरकारमधील सर्व नेते आणि एका बाजूला फक्त मुंबई महापालिकेचा महापौर पदावर विराजमान होण्यासाठी सत्तेसाठी लालची असलेले उद्धव ठाकरे साहेब. आम्ही फक्त हा फरक इथे दाखवण्याचा प्रयत्न आला. त्यांच्या डोक्यातील, त्यांच्या मनातील भावना जे काय असतील, ज्या आम्हाला सामान्य नागरिकांना टीव्हीवर बघून ज्या दिसल्या त्या आम्ही दाखवण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे.
जय गुजरातच्या घोषणेवरून त्यांना गद्दार असंही म्हणण्यात आलं किंवा सातत्यानं जे शिंदेंना गद्दार असं म्हणण्यात आलं, कारण जय गुजरातच्या घोषणेनंतर अनेक प्रतिक्रिया उमटताना पाहायला मिळाल्या.
कोणाला गद्दार म्हणण्यात आलं?
असं बघा, त्या ॲक्च्युली ते मोठे विषय आहेत, ते आम्हाला त्याच्याबद्दल काय बोलायचा आम्ही कॅपेबलही नाही आहोत आणि आमची तेवढी बुद्धी नाही, पण आम्हाला जे दिसतं ते आम्ही बोललो. पण शिंदे साहेबांच्या हिंदुत्वाबद्दल, शिंदे साहेबांच्या मराठी लोकांच्या प्रेमाबद्दल आम्हा ठाणेकरांना विचाराल तर साहेबांनी नेहमी सर्वांना समान न्याय देण्याचा नेहमी प्रयत्न केलेला आहे, म्हणूनच त्यांना आरोग्य दूत म्हणून संबोधलं जातं.
इथे तणावपूर्ण असं वातावरण पाहायला मिळते. पोलीस जमलेत, अतिक्रमणचे अ, कर्मचारी जमलेले आहेत.
आता असं दिसतंय की विरोधकांच्या बुडाखाली आग लागलेली असावी, त्या कारणाने पोलिसांवर ते प्रेशर आणण्याचा प्रयत्न करतायत. पण आम्ही कोणाला कोणाचं नाव नाही टाकलेलं आहे, कोणाचं काय नाही केलेलं आहे. फक्त एक सरळ एक व्यंगचित्रामधून जो एक लोकशाहीने जो आम्हाला अधिकार दिला आहे त्या व्यंगचित्रामधून आम्ही एक फक्त एक भावना मांडण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे.
अ, कुठे ना कुठे हे.